आत्ताच निवडणुकीच्या संदर्भात पालकमंत्री चंद्रकांत दादांनी मिटिंग घेतली की निवडणुकीला कसं सामोरं जायचं. उमेदवारीच्या बाबत अजून काही ठरलेलं नाहीये आणि जगताप कुटुंबियांचं तुम्ही पाहिलंच असेल की माननीय लक्ष्मण भाऊ आजारी असताना सुद्धा पक्षनिष्ठच होते. त्यांनी जीवावर बेतून दोन वेळेस राज्यसभा असेल किंवा विधान परिषद असेल अशा मतदानाला गेलेत. त्याच्यामुळे जगताप कुटुंबीय हे पक्षनिष्ठच आहे एवढंच मी सांगू शकतो.
काय आपल्याकडून कोण अ, लढवणार आहे याबद्दल काही कुटुंबियातली काही चर्चा झाली आहे प्राथमिक पातळीवरती?
नाही, आम्ही तरी अजून त्या दुःखातनं सावरलेलो नाहीये आणि आम्ही त्या दुःखात असल्यामुळे आमच्याकडे राजकीय घरात कुठलीही चर्चा झालेली नाहीये. आज आता पक्षाने आम्हाला बोलवलं आणि घरातल्या कुटुंबांना असावं बोलवलं म्हणून आम्ही या पक्षाच्या मिटिंगला हजर आहोत.
पण जगताप कुटुंबियांनाच तिकीट द्यावं असं अ, तरी आपण काही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे? कुणालाही तिकीट द्यावं, फक्त आपल्याच कुटुंबामध्ये यावं तिकीट?
नाही, आमचं असं जगताप कुटुंबियांचं म्हणणं नाहीये. आम्ही पक्षाच्या पाठीमागे आहोत. पक्ष ज्याला तिकीट देईल त्याच्या मागे आम्ही असणार आहोत. जगताप कुटुंबीय, मी तुम्हाला म्हटलं ना की जगताप कुटुंबियांची निष्ठा माननीय आमदार लक्ष्मण भाऊंनी मागच्या सहा महिन्यापूर्वीच दाखवून दिलेली आहे आणि तीच निष्ठा आम्ही जपण्याचा प्रयत्न करणार.